बेरोजगार तरुणांसाठी महत्त्वाची बातमी. B.Ed धारक आणि शिक्षक होण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी सरकारी नोकरीची आणखी एक सुवर्णसंधी चालून आलेली आहे. शिक्षक भरतीच्या पहिल्या टप्प्यानंतर आता दुसऱ्या टप्प्याला सुरुवात होणार आहे. उद्या म्हणजेच 20 जानेवारीपासून पवित्र पोर्टल सुरू होत आहे. पहिल्या टप्प्यात भरती होऊ न शकलेल्या उमेदवारांसाठी आता शिक्षक होण्याची आणखी एक संधी उपलब्ध आहे. जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका शाळासह खासगी अनुदानित शाळांमधील शिक्षकांची रिक्त पदे भरली जाणार आहेत. त्याचे नियोजन करण्यात आले असून उद्यापासून पवित्र पोर्टल रिक्त पदांच्या जाहिराती अपलोड करणे सुरू होईल. म्हणजेच लवकरच आपण या भरतीस अर्ज करू शकणार आहात. तर पवित्र पोर्टलवर नोंदणी करण्याची प्रक्रिया स्टेप बाय स्टेप गायडन्समध्ये ऐकून घ्या. एक आहे, अधिकृत वेबसाईटला भेट द्या. पवित्र पोर्टलच्या अधिकृत वेबसाईटवर जा. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल. स्टेप नंबर 2, नवीन खाते तयार करा. होम पेजवर नोंदणी करा किंवा रजिस्टर हा पर्याय निवडा. तुमचे संपूर्ण नाव, मोबाईल नंबर आणि वैध ईमेल ID भरा. पासवर्ड तयार करा आणि जो तो सुरक्षित ठेवला जाईल. तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID सत्यापित करण्यासाठी आलेला OTP भरा. स्टेप 3, लॉग इन करा. नोंदणी पूर्ण झाल्यावर तुमच्या क्रेडेन्शियलचा ईमेल, मोबाईल आणि पासवर्ड वापर करून पोर्टलवर लॉग इन करा. स्टेप 4, प्रोफाईल भरा. माझी प्रोफाईल किंवा माय प्रोफाईल या विभागात जा. आवश्यक माहिती भरा, जसे की शैक्षणिक पात्रता, D.Ed, B.Ed इत्यादी निवडा. अनुभव जर असेल तर. वैयक्तिक माहिती, जन्मतारीख, पत्ता इत्यादी. आवश्यक कागदपत्रे, उदाहरणार्थ आधार कार्ड, मार्कशीट, प्रमाणपत्रे स्कॅन करून अपलोड करावं लागेल. स्टेप पाचवा, शिक्षण भरतीसाठी अर्ज भरा. प्रोफाईल पूर्ण केल्यानंतर शिक्षक भरती अर्ज किंवा रिक्रुटमेंट अप्लिकेशन या पर्यायावर क्लिक करा. तुम्हाला ज्या जिल्ह्यासाठी अर्ज करायचा आहे तो जिल्हा निवडा. इतर आवश्यक तपशील भरा. स्टेप सहावा, फी भरून अर्ज सबमिट करा. अर्ज सबमिट करण्याआधी प्रक्रिया शुल्क भरावे लागेल. ऑनलाईन पेमेंटसाठी credit card, debit card, UPI किंवा नेट बँकिंगचा वापर करा. यशस्वी पेमेंट झाल्यावर तुमचा अर्ज सबमिट करा. स्टेप सातवा आहे महत्त्वाचा, अर्जाची प्रिंटआउट घ्या. अर्ज सबमिट केल्यावर त्याची प्रिंटआउट घ्या. भविष्यातील संदर्भासाठी हा अर्ज जपून ठेवा. यासोबत महत्त्वाची सूचनाही आहे. फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही याची खात्री करा. अर्ज भरण्याची शेवटची तारीख लक्षात ठेवा आणि वेळेत अर्ज सबमिट करा. आवश्यक कागदपत्रे स्कॅन करताना ती स्पष्ट असतील याची काळजीही घ्या. मित्रांनो, चॅनलला शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.